महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारचं आणखीन एक अपयश, कारण फॉक्सकॉनची कंपनी पुणे जिल्ह्यातून गेली, अनेक इन्व्हेस्टमेंट्स राज्यातून दुसऱ्या राज्यात जात आहेत आणि हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क जे आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी म्हणून त्यांनी सुरू केलं, phase one, phase two, phase three, त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग, टॅक्स प्लॅनिंग, त्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येने देशातून लोक इथे इन्व्हेस्टमेंट करायला आले आणि आज तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे. गेले अनेक वर्ष तिथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पाण्याचे प्रश्न असतील, याच्यासाठी दर आठवड्याला मी स्वतः अनेक मीटिंग्स घेतलेल्या आहेत, अनेक पालकमंत्र्यांबरोबर चर्चा केली आहे, इंडस्ट्री सेक्रेटरीबरोबर चर्चा केली आहे, एम I D सीशी चर्चा केली आहे आणि याच्यातून मार्ग काढण्यासाठी सगळ्यांनीच मिळून खूप प्रयत्न केले, पण सरकार हे सिरियस नाही आहे. ते सातत्याने फक्त घरफोडा, आईस म्हणजे income tax, C B I, E D याच्यात इतकी व्यस्त आहे की बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे तुम्ही सगळेच पाहताय. आणि आपल्या पुण्यामध्ये तर ड्रग माफिया आणि होणारी खून, मी म्हणेन त्यांना, हे सगळं जे चाललेलं आहे हे पूर्णपणे महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे. कारण का त्यांना घरं फोडा आणि पक्ष फोडा आणि पन्नास खोके एकदम ओके.